जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठामधला बारावा अभंग चालू आहे. काल आपण या हरिपाठाच्या निरूपणामध्ये मुख्यत्वे करून मायेचा विषय पाहिला. माया म्हणजे नेमकं काय, माया सत्व रज तम यामार्फत कशी प्रगट होते, किंवा आपले हे जे त्रिगुण आहेत हा मायेचाच कसा भाग आहे हे आपण विस्तृतपणे पाहिलं. हा विषय बघताना आपण या मायेच्या तावडीतून सुटण्यासाठी भगवंताच्या नामाचाच कसा उपयोग होतो हेही पाहिलं. नामदेव महाराज हा विषय पुढे नेताना म्हणतात, न लगती साधने नाना मंत्र विवेक. मायेच्या तावडीतून सुटण्यासाठी संतांनी नामस्मरणाचं साधन सांगितलं हे खरं आहे, पण सर्व संतांनी एक गोष्ट नामस्मरणाच्या साधनाबरोबर सांगितली आहे आणि ती म्हणजे हे सगळ्यात सोपं असं साधन आहे. gondavalekar maharaj म्हणतात की नामाला उपाधी अजिबात लागत नाही. जर उपाधी रहित कुठलं साधन असेल तर ते नामाचं आहे. नामदेव महाराज या ओळीमध्ये जे म्हणतात की न लगती साधने नाना मंत्र विवेक, त्यावेळी ते आपल्याला हेच सांगतायत की नामस्मरणासाठी कोणत्याही उपाधीची गरज असत नाही. आता यासाठी आधी उपाधी म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. आपण एक उदाहरण पाहू. समजा आपल्या घरामध्ये पाहुणे आलेले आहेत, कुणाचं तरी लग्न आहे म्हणून पाहुण्यांची गर्दी आहे. आता रोज नामस्मरणाला बसण्याची आपली वेळ ठरलेली आहे, पण घरात पाहुणे असल्यामुळे आपण असा विचार करतो, आता कार्य आहे, पाहुणे सगळे आहेत, तर हे असताना कुठे नामस्मरणाला बसू, हे गेले की मी नामस्मरणाला बसतो. म्हणजे इथं पहिल्यांदा मी उपाधी लावली ती वेळेची लावली की अमुक वेळेलाच मी नामस्मरण करेन. दुसरी उपाधी लावली ती म्हणजे कुणी नसतानाच ते मी करेन. म्हणजे जर पाहुणे असतील तर नामस्मरण करण्यात काही अर्थ नाही, पाहुणे गेले तर मात्र मग मी नामस्मरणाला बसेन. गंमत पहा, खरं म्हणजे नामाला काळ, वेळ, स्थळ या कशाचंही बंधन नाही. पण माझ्याच मनानं मी ठरवलं की अमुक वेळी नामस्मरणाला बसावं, मग माझ्याच मनानं ठरवलं की घरात पाहुणे असतील तर नामस्मरण करू नये, आणि मग मीच असं ठरवलं की हे पाहुणे गेले की मग मी नामस्मरणाला बसेन. ही एक प्रकारे नामस्मरणाला लावलेली उपाधी आहे.
दुसरं उदाहरण आपण पाहूया. बहुतांश वेळेला आपल्याला माळेवरती नामस्मरण करण्याची सवय असते. त्या माळेमध्येच आपला जीव जास्त अडकतो, नाम बाजूलाच राहतं असंही होतं. समजा माळ नसेल तर मग नामस्मरण करायला नको, अरेच्या माझी माळ विसरली असं आपण म्हणतो आणि नाम बाजूला राहतं. कधीकधी आपण परगावी गेलो की आपली माळ घरी विसरते आणि परगावी गेल्यावर लक्षात येतं की आपली माळ आपल्याजवळ नाही आणि मग आपण नामस्मरणाला सुट्टी देतो. का? तर माळ नाही म्हणून. म्हणजे इथं आपण काय केलं, नामापेक्षा माळेला जास्त महत्त्व दिलं. ही आपण नामाला माळेची उपाधी जोडली. उपाधी ही संकल्पना समजावून सांगण्यासाठी ही उदाहरणं सांगत आहे. भगवंताची साधना करताना अशा नाना प्रकारच्या उपाध्या आपल्या आपणच निर्माण केलेल्या आहेत आणि त्या उपाध्यांमध्ये आपण नामाला आणून ठेवलेलं आहे. वस्तुतः नाम हे उपाधिरहित आहे. त्याला कुठलीही उपाधी लागत नाही. त्याला स्थळाचं, काळाचं, वेळेचं कशाचंही बंधन नाही. तुमची आंघोळ झाली आहे की नाही, तुम्ही दात घासले आहेत की नाहीत, या गोष्टी भगवन नामाच्या आड अजिबात येत नाहीत. पण सुरुवातीला नियम म्हणून काही गोष्टी आपण आखून घेतो. आता नियम करणं सुद्धा वाईट नाही. आपली एक नामस्मरणाची वेळ ठरलेली असणं हे काही वाईट नाही. माळेवरती नामस्मरण करणं हेही काही वाईट नाही. वाईट ते तेव्हा होतं जेव्हा आपण त्या वेळेमध्ये किंवा माळेमध्ये नामापेक्षा जास्त गुंततो. आपली आसक्ती वेळेकडे राहते, माळेकडे राहते आणि नाम बाजूला राहतं. तेव्हा त्या वस्तूंची उपाधी निर्माण होते. तोपर्यंत ती उपाधी नसते. नामदेव महाराज म्हणतायत, न लगती साधने नाना मंत्र विवेक, रामनामी मुख रंगवी कारे. साधं सोपं भगवंताचं नाम घ्यायचं आहे तर ते घ्यायला सुरू कर. साधनांमध्ये, मंत्रांमध्ये, तंत्रांमध्ये अडकतोस कशाला, असा नामदेव महाराजांचा स्पष्ट प्रश्न आहे. अर्थातच आपण असे अडकतो म्हणून नामदेव महाराज आपल्याला बोध करतायत की तुझे विचार, तुझे तर्क थोडेसे बाजूला ठेव आणि नामस्मरणाला सुरुवात कर. साध्या साध्या दिवसभरातल्या गोष्टी असतात. आपण प्रवासात असतो, ऑफिसला जात असतो, घरातली कामं करत असतो. ही कामं करत असताना आपल्या मनाला, आपल्या चित्ताला असं थोडीच कुणी सांगितलंय की काम करताना नाम घेऊ नये. पण आपलेच समज आपल्या आड येतात. शांतपणे नामस्मरणाला बसतो, हां, आत्ता काम करता करता नको, अशी उपाधी तिथं आपण चिकटवतो आणि कामाच्या नादात नंतर नामाचा पूर्ण विसर पडतो. असं करण्यापेक्षा आधी नाम घ्या असं नामदेव महाराज म्हणतायत.
व्यवहारातलं एक उदाहरण सांगतो. समजा आपली एखादी प्रिय व्यक्ती आहे, तर त्या प्रिय व्यक्तीची आठवण काढण्यामध्ये कुठली उपाधी आडवी येते का? समजा आपण गाडीनं चाललोय आणि ट्रॅफिकमध्ये अडकलोय. आता ट्रॅफिक खूप आहे, हॉर्नचे आवाज खूप येत आहेत, म्हणून मला माझ्या आवडत्या व्यक्तीची आठवण नाही येत, असं आपलं होतं का? मुळीच नाही. ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे, जी आपली आवडती व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीच्या ठिकाणी आपण आसक्त आहे, अशा व्यक्तीची आठवण काढायला आपल्याला काहीही आड येत नाही. दिवसरात्र कामाच्या धबडग्यामध्ये कुठल्याही क्षणी आपल्याला त्या व्यक्तीची आठवण असते. मग हे जर आपण व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये करू शकतो, तर परमार्थामध्ये करायला काय हरकत आहे? आपली चूक अशी झाली आहे की आपण आसक्ती भगवंताकडे ठेवण्याच्या ऐवजी प्रपंचामध्ये ठेवलेली आहे. आपली बायका मुले, आपला पैसा, आपलं घर, आपले आप्तेष्ट यांमध्ये आपलं प्रेम आहे. प्रेम भगवंताकडे जर ठेवलं तर भगवंताची आठवण करायला कुठलीही उपाधी आडवी येत नाही. नामदेव महाराज आपल्याला म्हणतात, न लगती साधने नाना मंत्र विवेक. व्यक्ती जर आपली आवडती असेल तर प्रेम हे प्रधान राहतं आणि नंतर व्यवहार येतो. नावडत्या व्यक्तीच्या बाबतीत किंवा जी व्यक्ती तितकीशी आपल्या कामाची नाही तिथे व्यवहार पहिल्यांदा येतो. देहाच्या सर्व अवस्थांमध्ये ज्या व्यक्तीवर प्रेम आहे त्याची आठवण राहते, पण जी व्यक्ती सामान्य आहे आपल्या दृष्टीने, आपल्या फारशी कामाची नाही, तिची आठवण आपण ठेवत नाही. आपलं भगवंताच्या बाबतीत असंच झालेलं आहे. gondavalekar maharaj म्हणतात, पंचपक्वान्नांचं भरलेलं ताट असतं. एका बाजूला चटणी, कोशिंबीर, लिंबू, मीठ, लोणचं, दुसऱ्या बाजूला दोन प्रकारच्या भाज्या, उसळी, चपाती, गोड पदार्थ, सगळं काही असतं. या भरलेल्या ताटामध्ये चवीसाठी जसं लोणचं आहे तसं आपल्या जीवनामध्ये परमार्थ आहे. सगळं काही आलबेल असू दे आणि आपली चव म्हणून परमार्थाचं एक बोट असू दे, या दृष्टीनं आपण परमार्थ करतो आणि याच दृष्टीनं आपण भगवंताकडे पाहतो. परिणाम असा होतो की जरा विपरीत परिस्थिती आपल्या प्रपंचामध्ये आली, आपली गाडी जराशी ट्रॅफिकमध्ये अडकली की आपल्याला रामाची आठवण होत नाही. आपल्याला आठवते ते आपलं घर, आपली पत्नी, आपला पती, आपली मुलं बाळं.
पण जर प्रेम रामावरती असेल, त्याच्या नामावरती असेल, तर आपल्याला भगवंताचं नामच आठवेल. हे तत्व सांगताना नामदेव महाराज म्हणतात की खरं पाहता भगवंताच्या नामाला कुठलंही साधन लागत नाही, ना तंत्रमंत्र लागतो. तुम्ही फक्त ते घेणं गरजेचं आहे, तर ते तुम्ही घ्या. रामनामी मुख रंगवी कारे, का रंगून जात नाही रामनामामध्ये, असा सवाल ते आपल्याला करतात. शेवटच्या चरणामध्ये ते म्हणतात, नामा म्हणे श्रीराम हेची वचन आम्हा, नित्य ते पौर्णिमा सोळा कळी. ही जी भूमिका नामदेव महाराजांची आहे की नामा म्हणे श्रीराम हेची वचन आम्हा, चकार आहे पहा इथे, हेची वचन म्हणजे भगवंत आणि भगवंताचं नाम याखेरीज आम्हाला काहीही प्रमाण नाही. ही भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मगाशी आपण gondavalekar महाराजांचं वाक्य ऐकलं, भरलेल्या ताटामध्ये चवीचं लोणच्याचं बोट म्हणजे परमार्थ. लोणचं काय हो, असलं काय नसलं काय, जेवण अडत नाही. जेवणातले मुख्य पदार्थ पोळी भाजी आमटी भात हे असतील तर लोणच्याची फारशी किंमत नाही. चव घ्यावी वाटली तर आपण एखादं बोट लावणार. असं आपलं भगवंताच्या बाबतीत असू नये. संपूर्ण ताट आपलं परमार्थाचं पाहिजे असं gondavalekar maharaj म्हणतात. भरलेल्या ताटामध्ये अन्न म्हणून जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे समजा पोळी भाजी भात आमटी असेल तर तो आपला भगवंत पाहिजे, असा संतांचा बोध आहे. नामा म्हणे श्रीराम हेची वचन आम्हा. जीवनामध्ये जर सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असेल तर भगवंत आणि त्याचं नाम, याहून मला अन्य काहीही महत्त्वाचं नाही, अशा भूमिकेपर्यंत साधकानं यावं लागतं. याचा विपर्यास कोणी करू नका बरं का. म्हणजे भगवंतालाच तेवढं महत्त्व द्यायचं आणि आपला प्रपंच, त्यातली कर्तव्य कर्म याला काहीही महत्त्व द्यायचं नाही, असा याचा अर्थ नाही. भगवंताला किंवा नामाला सर्वश्रेष्ठ महत्त्व देणं याचा अर्थच असा की आपला प्रपंच आसक्तीरहित करणं, कर्तव्य म्हणून करणं, प्रेमानं करणं, पण आसक्त न होता करणं. ही एक प्रकारची कला आहे. पाण्यात पडावं पण ओलं न व्हावं अशा पद्धतीचं हे आहे. प्रेमानं करण्यासाठी कुठेतरी आसक्त व्हावं लागतं असा आपला समज आहे. भगवंताच्या नामात राहिल्यानंतर आपल्या चित्ताचा, आपल्या मनाचा आणि आपल्या बुद्धीचा आसक्त होण्याचा गुण बाजूला जातो आणि मग मनुष्य किंवा साधक आसक्तीरहित प्रपंच करू शकतो, आसक्तीरहित त्याची कर्तव्य कर्म करू शकतो.
आणि हे करणं जास्त महत्त्वाचं आहे. नाम एकीकडे चालू आहे आणि मी प्रपंचात आसक्तही आहे तर आपली परमार्थात प्रगती संभवत नाही. प्रगती जर हवी असेल तर संपूर्ण आसक्ती भगवंताकडे वळवावी लागते, त्याच्या नामाकडे वळवावी लागते. आपलं जीवन जे पूर्णपणे आज बहिर्मुख आहे ते अंतर्मुख करावं लागतं. आपल्या आतमध्ये आपल्याला शांत व्हावं लागतं. नामदेव महाराज म्हणतात, आम्हाला श्रीरामाशिवाय दुसरं काहीही प्रमाण नाही. भगवंताच्या नामात राहणं हेच खरं म्हणजे नित्य ते पौर्णिमा सोळा कळी असं आहे. पौर्णिमा आणि सोळा कळी या शब्दांकडं पण आपण थोडंसं पाहूया. पौर्णिमा पूर्णत्वाला निर्देशित करते. नामदेव महाराज म्हणतात, असं संपूर्णपणे नामामध्ये रंगून जाणं हेच आम्हाला प्रमाण आहे. किंबहुना हीच पूर्णत्वाची अवस्था आहे की अखंड नामामध्ये राहणं. नित्य ते पौर्णिमा, नित्य म्हणजेच अखंड आणि पौर्णिमा म्हणजेच खरं पाहता भगवंताचं स्वरूप. कारण भगवंत कसा आहे तर पूर्ण आहे, तिथे अपूर्णतेचा लेश नाही. प्रपंच मात्र अपूर्ण आहे. gondavalekar maharaj म्हणतात, भगवंत पूर्ण आहे तर प्रपंच हा अपूर्ण आहे. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की नित्य असलेली पौर्णिमा मी अनुभवत आहे, म्हणजेच अखंडपणे भगवंताच्या चिंतनामध्ये आहे. सोळा कळी असा शब्द ते वापरतात. सूर्याच्या बारा कळा आहेत तर चंद्राच्या सोळा कळा आहेत. पूर्ण कळा किंवा परमार्थातील पूर्णत्व दाखवण्यासाठीच नामदेव महाराज सोळा कळी असे शब्द वापरतात. म्हणजे त्या चंद्रामध्ये कुठेही आता सावली नाही, तो खऱ्या अर्थानं पूर्ण आहे. नामदेव महाराज म्हणतात, नामामध्ये अशा पूर्णत्वाची प्रचिती घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याला अशी पूर्णत्वाची प्रचिती येत नाही याचं कारण आपल्याजवळ अहंकार आहे, देहबुद्धी आहे. ती जेव्हा गळून पडते तेव्हा पूर्ण असलेला परमात्मा तिथेच असतो, तो कुठून बाहेरून येत नाही. जसा अमावस्या म्हणा किंवा पौर्णिमा म्हणा, चंद्र आहे तिथेच आहे. फरक इतकाच की त्याच्यावर कधी सावली आहे तर त्याच्यावर कधी सावली नाही आहे. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे सावली नसलेला चंद्र आहे. तसंच आपल्यावरती असलेली अहंकाराची, देहबुद्धीची सावली जेव्हा जाते तेव्हा पूर्ण असलेला परमात्मा, पौर्णिमा स्वरूप असलेला परमात्मा आतून प्रगट होतो आणि त्याच्या अनुसंधानामध्ये नित्य राहणे हेच आम्हाला प्रमाण आहे असं नामदेव महाराज म्हणतात. नामा म्हणे श्रीराम हेची वचना आम्हा नित्य ते पौर्णिमा सोळा कळी.
असा हा या हरिपाठातील बारावा अभंग आहे. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. यथावकाश आपण पुढील अभंग पाहूया. जानकी जीवनस्मरण जय जय राम.